दरम्यान मुंबईत सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्री मुंबईच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झालाय. दरम्यान पावसातही सध्या रेल्वेची वाहतूक सुरळीत सुरू आहे. आज मेगा ब्लॉक असून त्यात रिमझिम पाऊसही सुरू असल्यानं रेल्वे प्रवाशांचे काही प्रमाणात हाल होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत. जुई, खरं तर मान्सून वेळेआधीच केरळमध्ये दाखल झाला आहे. मुंबईत सुद्धा सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. हवामान विभागाकडून नेमक्या काय सूचना देण्यात आल्या आहेत?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की केरळमध्ये 10 दिवस आधीच मान्सून दाखल झालेला आहे. म्हणजे अपेक्षित अंदाजापेक्षा आधीच हा पावसाळा केरळमध्ये दाखल झाला आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये देखील आपण पाहतोय की पावसाला सुरुवात झालेला आहे. मुंबईमध्ये विशेष म्हणजे पहाटेपासूनच खरं तर मध्यरात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आता खरं तर कुठेतरी हा पाऊस हळूहळू ओसरायला लागला आहे. हलक्या हलक्या सरी पावसाच्या बरसत आहेत. मात्र मुंबईवर आपण पाहतोय की ढगांची जी काळी चादर आहे ती अशीच कायम पसरलेली आहे. दुसरीकडे मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर मग ऑरेंज अलर्ट दिला गेला आहे आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. विशेष म्हणजे जे किनारलगत राहणारे नागरिक आहेत मुंबईमध्ये त्यांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे. वारंवार सांगितलं गेलं आहे प्रशासनाकडून आणि हवामान विभागाकडून की ज्या तुमच्या होड्या आहेत त्या पाण्यामध्ये उतरवू नका, कारण का समुद्र खवळलेला आहे आणि आपण ही ताजी दृश्य पाहतोय की खरंच समुद्र खवळलेला आहे. मात्र दुसरीकडे एकीकडे जोरदार पाऊस पडत असताना उकाड्यापासून दिलासा नागरिकांना मिळतोय आणि तरुणाई देखील या पावसाचा आनंद आपल्याला लुटताना पाहायला मिळत आहे. केवळ मुंबईच नाही तर मग ठाणे असेल, पालघर असेल, पुणे असेल यांना देखील पावसाचा इशारा हा हवामान विभागाने दिला आहे. विशेष म्हणजे कोकणात रेड अलर्ट दिला गेला होता. कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेलचा अंदाज देखील दर्शवण्यात आला होता. मुंबईमध्ये देखील 2 दिवस आधी हा इशारा देण्यात आला होता. मात्र आज मुंबईकरांना जो मुसळधार पाऊस अपेक्षित होता गरमीपासून थंडावा मिळण्यासाठी, तो मुसळधार पाऊस आज पहाटेपासूनच पडलेला आहे. दीपाली,
निश्चितच जुई, त्यामुळे उकाड्यापासून मुंबईकरांना दिलासा मिळाला असला तरी काही प्रमाणात आता सतर्क राहण्याचं पावसामुळे गरज आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.